नमस्कार मित्रांनो, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी कृषी सेवक या पदाची परीक्षा दिली आणि त्यांना ती खूप हार्ड गेली आहे. त्यामुळे त्यांच्या मनात प्रश्न आहे की कट ऑफ नेमका कितीवर लागणार आहे. त्यामुळे याच प्रश्नाचे उत्तर मी घेऊन आलेलो आहे. चला तर मग बघूयात व्हिडिओत सविस्तर. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी पुरवठा निरीक्षक या भरतीसाठी फॉर्म भरले असतील. याच्या ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. नोट्समध्ये काय काय मिळणार हे आपण आता जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स 82 पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स 120 पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील 205 पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे 76 पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान GK E notes 340 pages. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की GKचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी TCSच्या आणि IBPSचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या 225 पेजेस आहेत. त्यात एकूण मागील 30 प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल 300 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 300 रुपयामध्ये जवळपास 1000 पेजेस उपलब्ध होत आहेत आणि या नोट्स तुम्हाला येणाऱ्या पुरवठा निरीक्षक भरतीत नक्कीच उपयोगी ठरतील ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्यानंतर डेमोसाठी संपर्क 7822815937 या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोट्सची क्वालिटी काय आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या ई नोट्स आहेत. इच्छुक असल्यास खालील नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, एक्सपेक्टेड कट ऑफ बघण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. कृषीसेवक या पदाच्या संपूर्ण महाराष्ट्रात एकूण 2109 जागा आहेत आणि त्यात अमरावती विभागात 227, छत्रपती संभाजीनगरमध्ये 196, कोल्हापूरमध्ये 250, लातूर विभागात 170, नागपूरमध्ये 448, नाशिकमध्ये 336, पुणेमध्ये 188, आणि ठाण्यामध्ये 294 अशा एकूण 2109 जागा आहेत आणि आलेले एकूण अर्ज आहेत. विद्यार्थी मित्रांनो, याचा फिक्स डेटा मला भेटला नाही, त्यामुळे अंदाजित 3 ते 4 लाखांच्या मध्ये अर्ज आले असतील असा अंदाज आहे. कृषी सेवक या पदासाठी बरीच स्पर्धा आहे विद्यार्थी मित्रांनो. आता आपण बघूयात एक्झामची लेवल काय होती. विद्यार्थी मित्रांनो, कृषी सेवक ही परीक्षा IBPSने घेतली होती आणि पेपर बराच हार्ड आला होता. आता आपण सब्जेक्ट वाईज काठिण्य पातळी बघूयात. मराठी फार इझी होतं, त्यानंतर इंग्लिश इझी टू मॉडरेट होतं, GK moderate होतं, त्यानंतर रिझनिंग इझी टू मॉडरेट होतं आणि कृषी घटक हा सर्वात हार्ड होता. यात बऱ्याच विद्यार्थ्यांना खूप कमी प्रश्न आलेले आहेत. बरंच हार्ड लेवल त्यांनी विचारलं होतं आणि सिलेबसच्या बाहेर विचारलं होतं. एकूणच पेपर मॉडरेट टू हार्ड होता मित्रांनो. आता आपण बघूयात सर्वांचा उत्सुकतेचा विषय अंदाजित कट ऑफ, आणि आता तो आपण कॅटेगरी वाईज बघूयात. सर्वात प्रथम कॅटेगरी ओपन जनरल याचा कट ऑफ असेल 136 टू 140च्या मध्ये आणि जर तुम्हाला फिमेलचा कट ऑफ काढायचा असेल तर यातून 8 ते 10 मार्क कमी करायचे, म्हणजेच 136 इथे आहे तर इथे लागेल 126ला. त्यानंतर पुढील कॅटेगरी EWS, EWSचा लागेल 132 ते 136च्या मध्ये. त्यानंतर OBC कॅटेगरीचा लागेल 128 ते 132च्या मध्ये. त्यानंतर SCचा कट ऑफ लागेल 124 ते 128च्या दरम्यान. पुढील कॅटेगरी STचा लागेल 122 ते 126च्या दरम्यान. NTBCDसाठी लागेल 120 ते 124च्या दरम्यान आणि सर्वात शेवटी SBCसाठी लागेल 116 ते 120च्या मध्ये. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हा कॅटेगरी वाईज कट ऑफ होता कृषी सेवकाचा. आणि तुम्हाला जर फिमेलचा कट ऑफ काढायचा असेल तर या प्रत्येक कॅटेगरीमधून 10-10 मार्क कमी करायचे, तुम्हाला फिमेलचा कट ऑफ कळेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. प्रत्येक महाराष्ट्राच्या घरात आपल्याला पोहोचायचे आहे आणि प्रत्येक गरजू विद्यार्थ्याला मदत करायची आहे. त्यानंतर भरतीसंबंधी काही प्रश्न असतील तर ते मला तुम्ही कमेंटमध्ये कळवा, त्यावर मी व्हिडिओ बनवण्याचा किंवा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, see you. Video संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.